हॅलो फ्रेंड्स, घरच्या टेस्टी खाण्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण banana icecream recipe बघणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे, कारण ही रेसिपी फक्त 2-3 इंग्रेडियंट्समध्ये बनवून तयार होते, ते पण मार्केटपेक्षाही चवीला छान आणि तेवढीच क्रीमी आणि हेल्दीसुद्धा. तर सगळ्यात आधी ना आपल्याला इथं कंडेन्स मिल्क बनवून घ्यायचं आहे, जे आपल्या आईस्क्रीमला थिकनेस देईल. तर त्यासाठी ना अर्धा कप इतकं साखर घेतलेली आहे, त्यामध्ये 1 कप इतकं दूध ॲड करायचं आहे. आता त्यामध्येच आपल्याला 2 टेबलस्पून इतकं कॉर्नफ्लॉवर ॲड करायचं आहे. जर तुम्हाला ही आईस्क्रीम उपवासासाठी बनवायची असेल ना, तर तुम्ही ते कॉर्नफ्लॉवरऐवजी आरारोटसुद्धा वापरू शकता. तर बघा, ॲड करून घेतल्यानंतर व्यवस्थित आता याला शिजवून घ्यायचं आहे आणि थिक असा याचा बॅटर तयार करून घ्यायचा आहे. कंटिन्युअसली ढवळत राहायचं आहे, कारण यामध्ये कॉर्नफ्लॉवर आहे, त्यासाठी ना थोडंसं लवकरच बुडाला चिपकते. तर बघा, इथे मी कंटिन्युअसली याला ढवळत आहे आणि शिजवून घेणार आहे. तर इथे आपला बॅटर बऱ्यापैकी थिक झालेला आहे, पण अजून थोडंसं थिक करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित याची कन्सिस्टन्सी अशी घट्टसर होईल ना, तोपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपला बॅटर शिजून तयार झालेला आहे, म्हणजे हा कंडेन्स मिल्क तयार झाला आहे. गॅस बंद करून घेतला, 1-2 मिनिटापर्यंत पॅनमध्येच परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला बाउलमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी काढून घेतले बाउलमध्ये आणि आपला हा बॅटरसुद्धा बघू शकता किती थिक झालेला आहे. थोडासा थंडसुद्धा झालेला आहे, त्यामुळे थोडंसं जास्तच थिक झालं, पण अशाच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला इथं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर आपलं बॅटर तयार झालेलं आहे. लगेच आपण क्रीम बघूया. तर एक मोठा बाउल घ्यायचा आहे, कारण छोट्या बाउलमध्ये ना खूप आजूबाजूला उडतो, त्यासाठी ना मोठाच बाउल घ्या. मोठ्या बाउलमध्ये 1 कप इतकी व्हिपिंग क्रीम ॲड केलेली आहे. तुम्ही व्हिपिंग क्रीमच्या ऐवजी फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकता. तर व्हिपिंग क्रीम ॲड केल्यानंतर ना आज आपल्याला त्याला बीट करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर इलेक्ट्रिक बीटर असेल तर त्याच्याने करून घ्या, नसेल तर हँड विस्करनी सुद्धा होते, पण थोडंसं जास्त वेळ लागतो. तर मी इथे बघा हँड बीटरनी, इलेक्ट्रिक बीटरने याला बीट करून घेतलेला आहे. आणि आता त्यामध्येच आपल्याला जो आपण कंडेन्स मिल्क बनवून घेतलेला आहे ना, तो आपल्या आईस्क्रीमला थिक असा बनवणार आहे, छान असा सेट होण्यासाठी मदत होते याच्यानी, म्हणून तो ॲड करावा लागतो. तर मी ॲड केलेला आहे. आणि आता परत आपल्याला याला फेटून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटापर्यंत फेटायचा, जोपर्यंत अशी कन्सिस्टन्सी होत नाही थिक तोपर्यंत फेटून घ्यायचं आहे. तर इथे मी व्यवस्थित फेटून घेतलेला आहे. 2-3 मिनिटं फेटायचं, जास्त वेळ लागत नाही इलेक्ट्रिक बीटरने. तर व्यवस्थित आपलं बॅटर इथे क्रीम फेटून तयार झालेली आहे. आता यामध्ये ना तर बनाना मॅश करून ॲड करायचं आहे. तर इथे मी बनाना मॅश करून ॲड करणार आहे. हवं तर तुम्ही मिक्सरला सुद्धा लावून प्युरी तयार करून घेऊ शकता. तर शक्यतो इथे आपल्याला पिकलेलेच बनाने घ्यायचे, थोडेसे जास्त पिकलेले बनाने घेतल्याने खूप छान टेस्ट येते. तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला इथे मी 2 बनाने घेतले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त कमी करू शकता. तर 2 बनाना घेतलेला आहे, त्याच्यावरची साल काढून घ्यायची आहे. त्यानंतर मी त्याला कट करून घेणार आहे आणि आपल्या चम्मचनेच त्याला मी मॅश करून घेतलेला आहे, मिक्सरला वगैरे लावलेलं नाही आहे. खूप इझी आहे आइसक्रीम बनवणं, खूप काही जास्त कठीण नाही आहे. तर बघा अशा प्रकारे ना आपल्याला बनाना कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित, त्याच्या मागच्या साईडचं पुढच्या साईडचं काढून घ्यायचं, त्यानंतर त्याला कट करायचं आणि मॅश करून घ्यायचं. अशा प्रकारे एकदम सॉफ्ट मॅश करायचं आहे, अजिबात त्यामध्ये मोठे राहिले नाही पाहिजे. तर अशा प्रकारे एकदम इव्हनली पूर्ण आपल्याला बनाना मॅश करून घ्यायचा आहे. आणि आता आपण जी क्रीम बनवून घेतलेली आहे ना, त्या क्रीममध्ये आपल्याला हा बनाना ॲड करून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी ॲड करून घेणार आहे. तर ना इथे मी हाताने चम्मचने मॅश करून घेतलेला आहे. जर तुम्हाला असे आवडत नसेल तर तुम्ही डायरेक्ट मिक्सरला लावून सुद्धा फिरून घेऊ शकता. तर आता आपल्याला यामध्ये ना इसेन्स ॲड करायचा आहे. तर इथे मी 1 टीस्पून इतकं इसेन्स ॲड केलेला आहे. तर इथे मी मिक्स फ्रूट इसेन्स वापरलेला आहे 1 टीस्पून इतकं. आणि तो ॲड केल्यानंतर परत आपल्याला बीटरने बीट करून घ्यायचा आहे आपल्या क्रीमला, म्हणजे इव्हनमध्ये छान टेक्स्चर येईल आणि एकदम क्रीमी सॉफ्ट आपली आइसक्रीम इथे बनून तयार होईल. तर बघा 2 मिनिटापर्यंत मी याला बीट करून घेणार आहे, जास्त वेळ लागत नाही. सगळीकडे व्यवस्थित इव्हनमध्ये आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. म्हणजे आपण जे बनाना यामध्ये ॲड केलेला आहे तो पण व्यवस्थित क्रीममध्ये मिक्स होईल आणि सगळ्या क्रीममध्ये बनानाचा फ्लेवर येईल. अशा प्रकारे आपल्याला इथं मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित इथे मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपली आइसक्रीम सेट होण्यासाठी परफेक्टली तयार झालेली आहे. व्यवस्थित आता मी स्पॅच्युलाने परत एकदा मिक्स करून घेते सगळीकडून. व्यवस्थित कॉर्नरने आपल्याला क्रीम काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर ना आपल्याला त्या क्रीमला कंटेनरमध्ये टाकून सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. तर तुमच्याकडे जो कंटेनर अवेलेबल आहे, काचेचा असेल किंवा माझ्याकडे जसा असा प्लास्टिकचा आहे तसा असेल तरीही चालेल, कोणताही कंटेनर घेतला तरी चालेल. त्या कंटेनरमध्ये आपल्याला ही आइसक्रीम ॲड करून घ्यायची आहे क्रीम आणि त्यानंतर याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे सेट होण्यासाठी. 10 तासासाठी ठेवायचं आहे, 10 तास आरामशीर लागतात. तर मी नाईटला हा व्हिडिओ शूट केलेला आहे आणि मॉर्निंगला तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा पूर्ण क्रीम इथे मी ॲड केलेली आहे डब्यामध्ये, वरून थोडंसं स्प्रेड करून घेऊया इव्हनमध्ये. त्यानंतर आता झाकण लावायचं आहे आणि आता फ्रीजमध्ये ठेवून घेते आणि मॉर्निंगला दाखवते. मॉर्निंग झालेली आहे, मी तुम्हाला ही क्रीम मॉर्निंगला दाखवत आहे. बघा खूप सुंदर आइसक्रीम आपली इथे सेट झालेली होती, एकदम क्रीमी, अजिबात यामध्ये आईस क्रिस्टल वगैरे जमा झालेले नाही आहेत. खूप छान आइसक्रीम इथे सेट झाली आहे. लगेच मी तुम्हाला सर्वसुद्धा करून दाखवते की आपली आइसक्रीम किती क्रीमी आहे ते दाखवते. तर बघा किती स्मूथली इव्हनली निघत आहे. जर यामध्ये आईस क्रिस्टल जमले असते ना तर तेवढ्या इझिली ही आइसक्रीम निघाली नसती, खूप त्रास झाला असता काढायला. तर बघा अशा इझिली आपली आइसक्रीम इथे निघत आहे, म्हणजे आपल्या आइसक्रीममध्ये एकही आईस क्रिस्टल जमलेले नाही आहेत. एकदम क्रीमी आणि हेल्दी आइसक्रीम इथे बनवून तयार झालेली आहे. आणि बघा इथे मी सर्वसुद्धा केलेला आहे. आहे का एकतरी क्रिस्टल, एवढी सॉफ्ट आणि क्रीमी आइसक्रीम इथे बनवून तयार झालेली आहे, वरून हेल्दी आहे. हवं तर तुम्हाला जर ड्रायफ्रुट्स आवडत असेल ना, थोडीशी यामध्ये काजू बारीक करून सुद्धा ॲड करू शकता, म्हणजे क्रंची फ्लेवर येतो. पण मी वरून यावर ज्यावेळेस सर्व केलं त्यावेळेस थोडंसं पिस्ता गार्निश केलेलं होतं. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा सर्व करून घेऊ शकता. आणि ते आपली आइसक्रीम बनून तयार झालेली आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, यामध्ये कोणती मेथड नाही किंवा कोणती ट्रिक्स नाही, एकदम सिंपल पद्धतीने बनवलेली आहे. एकदम घरगुती इंग्रेडियंट्स आहेत, फक्त क्रीम आणायची आहे मार्केटमधून आणि ते आपली आइसक्रीम बनून तयार होते. तर बघा आपली आइसक्रीम बनून तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच तुम्हाला अजून भरपूर आईस्क्रीमच्या रेसिपी जर बघायची असतील ना वेगवेगळे, तर कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुम्हाला अजून समोर तुम्हाला कोणती आइसक्रीम पाहिजे त्याची रेसिपी नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करीन. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.